आज प्राध्यापक आपले ओबीसीचे म्होरके Laxman Hake सर आबा यांच्या नेतृत्वामध्ये काल तातडीची बैठक बोलवण्यात आली. फार कमी वेळेमध्ये ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आत्ताच नांदेडकरांनी बोलले की या ठिकाणी मी खंत व्यक्त करतो, परंतु कमी वेळेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने माझा उपस्थित बांधव आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरंच त्यांच्या मनापासून आभार मानते. आणि आबा आणि हाके सर ज्या ज्या वेळेस ओबीसीच्या लढ्यामध्ये ते उपोषण केलेले आहेत, मला त्यावेळेस आपण वडीगोद्रीला जो उपोषणचा लढा उभा केलेला होता त्यावेळेस माझं येणं नाही झालं, परंतु यापुढे ज्या ज्या वेळेस आपल्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात बैठक आयोजन करताल किंवा मोर्चे काढताल किंवा रॅली काढताल, या या ठिकाणी आम्ही महिला म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून, आम्ही एक ओबीसीचा घटक म्हणून आम्ही नक्कीच आपल्या लढ्यामध्ये सहभागी होऊ. आदरणीय भुजबळ साहेब आणि आबा आणि हाके साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हे आज लढा उभा केलेला आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी बरेचसे लोक असं धमकी देतात, गुंडशाहीची भाषा करतात, दडपशाही आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपण एवढ्या लोकसंख्येने आपण आहेत, तर माझं असं म्हणणं आहे की जे कोणी असे वक्तव्य करतं, भाषा करतं, त्यांना वेळीच उत्तर दिलं पाहिजे. आपण कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही महिला असून, आम्ही सोशल मीडिया असो अगर कुठलं काही असो, आम्ही परखडपणे उत्तर देतो की आम्ही कुठं कमी नाहीत. आमच्या हक्काचं जर तुम्ही आमच्या ताटातलं आमच्या लेकराबाळाचं जर आरक्षण घ्यायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही. कालच मी एक व्हिडिओ पाहिला की आम्ही काय बोलले काय न ते बोलले की 1 लाखाचं बक्षीस देऊ. कशासाठी 1 लाखाचं बक्षीस देणार की आम्हाला तुमचं आरक्षण पाहिजे, आम्ही तुम्हाला ही करणार, म्हणजे तुम्ही आम्हाला काही बोलणार, आमच्या नेत्यांना काही बोलणार, आमच्या लोकांबद्दल काही वक्तव्य करणार आणि आम्ही शांत बसून ऐकून घेणार, हे शक्य होणार नाही. आज तुम्हाला वेळीच उत्तर दिलं जाईल. आणि आज आपला छोटा छोटा मायक्रो ओबीसी आहे, साळी, कोळी, माळी, कुंभार, तांबार, सुतार, लोहार, डोहार, हे छोट्या छोट्या मायक्रो ओबीसी आहे. त्यांच्या आज आपले आता कुठं शिकतात त्यांना आरक्षण ही काय आहे ही कळायला लागले. आणि आता या आरक्षणावर गदा आणण्याचं काम या 1.5 वर्षापासून होत आहे, परंतु हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि आपण परखडपणे त्यांना उत्तर दिलं पाहिजे आणि आपलं जे चाललेलं आहे त्याला रोखलं पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेमध्ये आपल्याला आरक्षणाचं मूल्य दिलेलं आहे, आपल्याला आरक्षण दिलेलं आहे, त्याचं आपल्याला महत्त्व कळलं पाहिजे. गाव खेड्यामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये आरक्षण काय आहे हे त्या लोकांना समजून सांगितलं पाहिजे, याचं जनजागृती झाली पाहिजे. आणि आज त्या लोकांना 5 वर्षाचं जरी लेकरू असलं ना त्यांना कळतं आरक्षण म्हणजे काय आहे, परंतु आपला ओबीसी समाज अजूनही झोपलेला आहे, त्यांना जागा करण्याचं काम आपण सगळ्यांनी इथून पुढे केलं पाहिजे आणि आपलं आरक्षण हे वाचवलं पाहिजे. एवढंच बोलते आणि थांबते. यापुढे आबांनी आणि हाके साहेबांनी आणि आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ओबीसी म्हणून काम करतो. यापुढे कुठेही असा लढा उभा केला त्या ठिकाणी आम्ही महिला म्हणून आम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहू आणि वेळीच त्यांना उत्तरे देऊ. एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.